नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलवर पुन्हा एकदा. सो आज आम्ही चाललो आहे देहूला. देहू येथील पूर्ण 3 मंदिरं, तिथं शिवा मंदिर, गाथा मंदिर आणि वैकुंठ गमन तिथलं एक तुकाराम महाराजांचं मंदिर. सो पूर्ण आम्ही एक्सप्लोर करणार आहोत. सो चला तुम्हाला दाखवतो आम्ही.
मित्रांनो, हे आलेलं तुकाराम महाराजांचं प्रवेशद्वार. हे आहे मित्रांनो संत तुकाराम महाराजांचं संस्थानचं प्रवेशद्वार. इथं आहे हनुमान मंदिर. काय आज संडे असल्यामुळे एवढी मोठी लाईन आहे.
सो फायनली मित्रांनो, आम्ही आलेलो आहे देहू गावामध्ये. सो आम्हाला यायचं होतं इथं दर्शनाला आणि व्लॉग पण शूट करायचा होता. तुम्हाला जर यायचं असेल तर हे पुण्यापासून 30 किलोमीटर आहे. तिथनं बस पण लागतात किंवा तुम्ही प्रायव्हेट ॲटो किंवा प्रायव्हेट कॅब पण करून येऊ शकता, किंवा दुसऱ्या गावातून पुण्यातनं न येता तुम्हाला दुसरीकडनं कुठनं यायचं असेल तर आधी तुम्हाला पुण्याला यायला लागेल रेल्वे किंवा मग बसने, आणि मग इथे येऊन पुण्यामधनं 30 किलोमीटर स्वतःची ॲटो किंवा बस करून येऊ शकता तुम्ही. सो आम्ही आलेलो आहे आता इथं शिळा मंदिरामध्ये. हे संत तुकाराम महाराजांचं संस्थान पण आहे आणि शिळा मंदिर पण आहे. तो मध्ये जास्त आवाज होता त्यामुळे शूट नाही करता आलं, तुम्हाला त्यातला व्हिडिओ दिसेलच शिळा मंदिराचा. आणि ह्या शिळा मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की तुकाराम महाराजांचे आयुष्य हे 42 वर्षाचे होते. त्यामुळे इथे हे जे शिळा मंदिर आहे त्या मंदिराची उंची ही एकूण 42 फूट आहे जमिनीपासून ते कळशापर्यंत. आणि संत तुकाराम महाराजांच्या मूर्तीची उंची पण त्यामध्ये म्हणजे त्या मंदिरामध्ये जी मूर्ती आहे त्याची उंची पण एकूण 42 इंच इतकी आहे. आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे दिसतोय हा इंद्रायणी घाट. इकडनं हे आंघोळीला वगैरे इथं ही समाधी आहे संत तुकाराम महाराजांचे जे सुपुत्र होते नारायण महाराज यांची समाधी इकडे. तपोनिधी होते ते खूप मोठे, त्यांची समाधी इकडे.
आता आम्ही चाललेलो आहे इकडे जिथं संत तुकाराम महाराजांनी वैकुंठ गमन केलेलं होते.
मित्रांनो, हे इथं आलेलो आहे आम्ही आता, हे जिथून संत तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन झालेले होते हे ते मंदिर आहे. इथं तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. इथं तुकाराम महाराज आणि त्यांच्याच पाठीमागे विठ्ठल रुक्मिणी यांच्या अशा मूर्ती आहे. मध्ये व्हिडिओ नाही घेता आला कारण मध्ये मनाई आहे मोबाईल यूज करण्यासाठी. आणि हेच ते नांदुरकीचं झाड जिथून संत तुकाराम महाराजांनी वैकुंठ गमन केलेले. ह्या झाडाबद्दल असं मानलं जातं की जेव्हा तुकाराम बीज असते म्हणजे आपुशी असं म्हणतात की दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी ह्या तुकाराम बीजीच्या दिवशी ह्या झाडामध्ये आता पण हालचाल होते. काहीतरी देवाचीच कृपा म्हणायची. तुकाराम महाराजांच्या मंदिराच्या साईडच्या भिंतीवरच इथं हे तुकाराम महाराजांच्या आयुष्यातील जेवढे जेवढे असे चांगले प्रसंग होते किंवा ते पूर्ण चित्रित केलेले इथे.
असं उभी घ्यायचं जरा.
बघा तुम्ही, हे तुकाराम महाराजांना आलेले हे शिवरायांनी दिलेली ती भेट वगैरे. इथून हे तुकाराम महाराजांनी गरुडावरून केलेले वैकुंठ गमन हे असे चित्रीकरण केलेले सगळे इथे. आणि सोबतच त्यांचे अभंग पण लिहिलेले इथं. हे भजन करताना संत तुकाराम महाराजांचे. हे इथं जेव्हा त्यांनी गाथा नदीमध्ये फेकल्या गेलेल्या होत्या त्यांच्या गाथा इंद्रायणीमध्ये, तेव्हा विठ्ठलांनी त्यांना काढून दिलेल्या, त्याचं हे चित्रीकरण केलेलं आहे इथे. आणि इथं हे वैकुंठ गमनाच्या क्षेत्रामध्ये हे श्रीकृष्णाचे पण मंदिर आहे. हे नांदुरकीच्या वृक्षाच्या साईडलाच येते, ते मागच्या साईडला ते संत तुकाराम महाराजांचे मंदिर, हे नांदुरकी वृक्ष आणि हे इथेच श्रीकृष्णाचे पण मंदिर आहे.
ते वैकुंठ गमन जवळूनच इकडं जायचंय आता गाथा मंदिराकडे आपल्याला. इथून 500 मीटरच्या अंतरावरच इकडं समोरच्या साईडला गाथा मंदिर आहे. आपण आलेलो आता इथे गाथा मंदिरामध्ये.
ग्राउंड ओपन केलं वाटतं.
तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय इथनं मंदिर. पूर्ण ओव्हरऑल व्ह्यू येतोय गाथा मंदिराचा.
ग्राउंड ओपन केलं वाटतं बसायला ते ना.
इकडच्या साईडला दोन्ही साईडला ग्राउंड आहे. इकडचं नाही केलेलं, तिकडचंच केलं फक्त. हे मंदिराच्या पायऱ्या चढण्याआधीच इथं हे दोन गजांचं दर्शन होतं. हे मोठे मोठे गज आहे इथं लय. थोडेसे 10-15 पायऱ्यावरती चढून आलो की इथं लागतो हा भव्य दिव्य असा सभा मंडप मंदिराचा. इथं हे विनेकरी बाबा उभे असलेले 24 तास विना घेऊन. इथे मोठी तुकाराम महाराजांची मूर्त. इथं दुसऱ्या मजल्यावर आल्यावरच विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे छोटस. तिथं त्यांचे दर्शन झाल्यावर दिसते ते हे सगळीकडे लिहिलेले संत तुकाराम महाराजांच्या संगमरवरावरती लिहिलेले अभंग गाथेतले आणि त्याच्याच वरती हे चार युगातील चित्रीकरण केलेले संत तुकाराम महाराजांचे अवतार व त्यांचे इष्टदेवतेचे अवतार.
तुम्ही बघू शकता इतकी छान छान आहे. आणि इथं अशी मान्यता आहे की आल्यावर 3 तरी ऍटलिस्ट श्लोक वाचून गेलं पाहिजे माणसाने, कारण एवढ्या मोठ्या मंदिरात येण्याचा काहीतरी उपयोग होतो. रुक्मिणी मातेच्या मंदिराच्या मागे आल्यावर इथून दिसतो तो हा इंद्रायणीचा व्ह्यू. तर बघू शकता किती छान दिसते इथनं विंडो मधनं पूर्ण इंद्रायणी दिसते. तर आणखी आपल्याला तिकडच्या साईडला जायचंय, तिथं मुलं वगैरे बसलेले, तर तिथं जायचंय आपल्याला. इथं हा सनसेट पॉइंट बघा किती छान दिसतोय. आम्ही बसलेलो इथं इंद्रायणीच्या काठावर, इथून हा सनसेट वगैरे दिसतोय. सो फायनली मित्रांनो आपलं देहूदर्शन झालेलं आहे आज. आधी आपण गेलेलो शिवा मंदिरामधनं, तिथनं आलेलो वैकुंठ गमन केलेलं संत तुकाराम महाराजांनी तिथं, आणि आता आलेलो इथं गाथा मंदिराच्या मागे. हे बघा तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे इथं हे गाथा मंदिर आहे आणि आम्ही बसलेलो इथं हे इंद्रायणीच्या काठाजवळ. सो पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ में.